मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. आज राहता शहरातील सेंट फ्रान्सिस झेवियर चर्चमध्ये नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. नाताळच्या या पवित्र दिनी चर्चमध्ये विशेष प्रार्थना, स्तुती आणि रोषणाई करण्यात आली होती. तिथं प्रेम, क्षमा आणि शांततेचा संदेश दिला जातो. अशा या 110 वर्षाच्या जुन्या चर्चमध्ये नाताळाच्या पूर्वसंध्येला धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले होते. यामध्ये दगडी बांधकामाची ऐतिहासिक वास्तू दिव्याने उजळून निघाली, तर ख्रिस्त बांधवांनी एकमेकांना मेरी ख्रिसमस म्हणत शुभेच्छा दिल्या आणि भेटवस्तूंची देवाणघेवाणही केली. प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा जन्मदिवस संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. राहता येथील धर्मग्रामामध्येही मोठ्या उत्साहात हा जन्मदिवस साजरा करण्यात आला. अतिशय भक्तिभाव व उल्हासाच्या वातावरणात फादर पॉली डिसेल्वा, फादर बोधक, फादर जॉन कुलदेवकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा उत्साह संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी सौ धनश्रीताई सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, राजेंद्र निकाळे, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, प्रदीप बनसोडे, सचिन बनसोडे, नगरसेविका अनिता शेळके, नगरसेवक विजय सदाफळ, राहुल सदाफळ, ऋषिकेश पाळंदे, धनंजय निकाळे, गणेश निकाळे, विजय शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर राजेंद्र पिपाडा, धनंजय गाडेकर, नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, राजेंद्र निकाळे, नगरसेवक ऋषिकेश पाळंदे, पत्रकार जयंत गायकवाड, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांनी आपलं मनोगत व्यक्त करत नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
जन्मदिवस, हा जन्मदिवस संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आपण आपल्या धर्मग्रामामध्ये सुद्धा साजरा करत आहोत. अतिशय भक्तिभावाने, अतिशय उल्हासाने, आनंदाने कालपासून हा जन्मदिवस साजरा होतोय. प्रभू येशू ख्रिस्ताने जगामध्ये जे पाप करतात त्यांच्या पाप करणाऱ्यांसाठी आपलं आत्मबलिदान दिलं आणि जगामध्ये शांतता कशी नांदेल याच्याकरता पूर्ण जीवन समर्पित केलं. आज आपण बघतो जगामध्ये अनेक ठिकाणी युद्ध चालू आहे, जसे रशिया युक्रेन असेल, इस्रायल पॅलेस्टीन असेल, सुदानचं गृहयुद्ध असेल. मी या पवित्र सणानिमित्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या मी प्रार्थना करतो की ही जगामधली आपल्या विचाराची शांतता आहे, ती शांतता राहण्याकरता आम्ही आपणाकडे याचना करतो. आणि या ठिकाणी हा सण साजरा करत असताना आपण सर्वजण एकत्र तर आहोत, परंतु ज्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हा सण साजरा होतोय असे फादर पॉली डिसिल्वा, फादर प्रमोद बोधक आणि फादर जॉन गुलदेवकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा पवित्र विधी साजरा केला. मी या निमित्ताने, या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझे सर्व ख्रिश्चन बांधव बंधू भगिनी यांना सर्वांना या दिनाच्या निमित्त, या पवित्र दिनानिमित्त, या सणानिमित्त आणि येणारे नवीन वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
नाताळाच्या व नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बऱ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने जवळजवळ 10 ते 15 वर्षानंतर परत जयंत गायकवाड यांनी सांगितल्याप्रमाणे राहत्यातील जनतेने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वावर व यांच्या कामावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी आमच्या पॅनलला सर्वच समाजातील सर्वच बांधवांनी भरघोस असे मतदान दिलेलं आहे. नाताळानिमित्त मी एवढंच सांगू शकतो विखे पाटील परिवाराच्या वतीने की आपण आमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे, जो साहेबांवर दादांवर विश्वास आपला नेहमी आहेच, परंतु ह्यावेळेस एक वेगळी जबाबदारी नागरिकांनी सर्व आमच्या विखे पाटील परिवार असेल, नवीन नवनिर्वाचित झालेले नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, यांना एक फार मोठी जबाबदारी या ठिकाणी जनतेने दिलेली आहे. आणि नाताळनिमित्त मी एवढंच सांगेल की आपण आमच्या निवडून आलेले नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काम जर घेऊन गेला तर जरूर आपलं त्या ठिकाणी समाधान होईल. आपल्या काही अडीअडचणी असतील, काही शंका असतील, यांचं निरसन करण्याचं प्रयत्न आम्ही आमचे सर्व नवीन निवडून आलेले उमेदवार करतील.
सेंट फ्रान्सिस झेवियर चर्चच्या या पवित्र प्रांगणामध्ये आणि आजच्या नाताळाच्या या पवित्र दिनी आपल्या सर्वांचे लाडके फादर पॉली, फादर जॉन आणि फादर प्रमोद, तसेच Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा शुभ संदेश घेऊन आलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, राहाता नगर परिषदेचे सर्वच नवनियुक्त माझे सहकारी नगरसेवक आणि प्रभू येशूवर प्रेम करणारे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज प्रभू येशूचा जन्मदिन संपूर्ण जगामध्ये अतिशय आनंदाच्या आणि हर्षोल्लासात हा साजरा केला जात आहे. या आनंदामध्ये आपणा समवेत मी स्वतः राहाता नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून तसेच माझे सर्व सहकारी नगरसेवक आम्ही मनापासून आपल्या या आनंदामध्ये सहभागी आहोत. प्रभू येशूने आपणास दाखवलेला मानवतेचा, शांतीचा, दयेचा संदेश घेऊन आज हे जग इथपर्यंत आलेलं आहे. यापुढे देखील प्रभूच्या या मार्गावर आपण चालत असताना आपल्या जीवनामध्ये नक्कीच प्रभूने प्रकाश दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला सांगण्यास आनंद होत आहे की फादरांनी ज्या ज्या वेळेला सन्माननीय सुजय दादा असतील, नामदार साहेब असतील, यांना या धर्मग्रामासाठी काही मागणी केली असेल किंवा इच्छा व्यक्त केली असेल ती ती पूर्ण करण्याचं विखे पाटील परिवाराने नक्कीच त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकता, समोरचा जो रोड आहे तो सन्माननीय सुजयदादांनी फादरांच्या एका शब्दावर त्या ठिकाणी करून दिला आणि आज सुजयदादांच्या माध्यमातून आणि सन्माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की यापुढे देखील फादरांच्या मार्फत आपण कुठलीही मागणी त्या ठिकाणी आमच्याकडे व्यक्त केली तर ती नक्कीच मी आणि माझे नगरसेवक पूर्ण करण्यासाठी आमचे प्रामाणिक प्रयत्न करू. यापुढे देखील आपणा समवेत हा सण आम्हाला साजरा करण्याचा वेळोवेळी त्या ठिकाणी क्षण यावा अशी इच्छा व्यक्त करतो. आणि याच महिन्यामध्ये आपले फादर पॉली डिसिल्वा यांनी धर्मगुरू होऊन त्यांना 25 वर्ष पूर्ण झाली. त्यांचा सिल्वर जुबलीचा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी माझ्या मते फादर 6 तारखेला ना, 6 डिसेंबरला तो कार्यक्रम या ठिकाणी मोठा आनंदात साजरा केला गेला. सन्माननीय डॉक्टर सुजय दादा या कार्यक्रमाला येणार होते, परंतु ते देखील आणि आम्ही नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे उमेदवार काही पक्षाच्या कामानिमित्त येऊ शकलो नाही. परंतु आज सुजय दादांच्या वतीने सौ धनश्री ताईंना मी सर्वप्रथम विनंती करतो की त्यांनी फादरांचा या ठिकाणी सन्मान करावा आणि त्यानंतर आपला शुभ संदेश सर्वांना.
सर्व मान्यवर फादर व सर्व बंधू भगिनी, आज आपल्या येशू ख्रिस्ताचा वाढदिवस. लहानपणापासून अगदी शाळेमध्ये आम्ही ख्रिसमस सेलिब्रेट करायचो आणि त्यावेळेस मग आम्हाला जीजसची स्टोरी, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला ऐकायला मिळायच्या आणि खूप छान वाटायचं. पण एवढी वर्ष झाली आणि आज पहिल्यांदा खरं मी आपल्या ह्या चर्चमध्ये आले आणि इतका वेळ तुमच्या या सुंदर प्रार्थना ह्या सगळ्या मला ऐकायला मिळाल्या आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं. आणि पुढचा वर्ष सुरू करण्यासाठी काय काय गोष्टी आयुष्यात खरं गरजेच्या आहेत या सगळं ऐकायला इथं मिळालं. येशू ख्रिस्तांनी दिलेला जो संदेश आहे शांततेचा, प्रेमाचा, हा आपण इतक्या वर्षापासून ऐकतो, तो आपण आयुष्यभर सोबत घेऊन चालणं हे खूप महत्वाचं आहे. आपलं जे आसपासचं वातावरण आहे, आपली जी मुलं आहेत, आपला जो परिवार आहे, याच्यामध्ये हे संदेश किंवा त्यांनी दिलेलं ज्ञान हे आपण त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे, आपण ते घेऊन चाललं पाहिजे आणि एक चांगलं वातावरण आपल्या परिसरामध्ये कंटिन्यू ठेवलं पाहिजे. जसं सगळेजणांनी सांगितलं की ख्रिसमस हा जगभर साजरा केला जातो. खरं तर आपल्या भारतामध्ये आपण प्रत्येक सण खूप छान पद्धतीने साजरा करतो, पण त्याच्या मागचा संदेश कुठेतरी विसरून जातो. तर तो संदेश लक्षात ठेवणं हे खूप महत्वाचं आहे आणि ते संदेशासोबत जगणं हे खूप महत्वाचं आहे. आणि पूर्ण आयुष्य येशू ख्रिस्तांनी त्याच्यासाठीच दिलेलं आहे. तर मी विनंती करेल तुम्हाला सगळ्यांना की आपल्या राहता परिसर खूप सुंदर आहे, त्याला अजून सुंदर करण्याची जबाबदारी आपली आहे आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण ते काम चांगल्या पद्धतीने करत आहोत.
आता झालेल्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही भरभरून प्रेम विखे पाटील परिवारावर दाखवलेलं आहे, त्यासाठी सुद्धा तुमचं मनापासून धन्यवाद करेल. तुम्हाला सगळ्यांना ख्रिसमसची व नवीन वर्षाची मी माननीय राधाकृष्णजी विखे पाटील, आपले दादा डॉक्टर सुजय विखे पाटील व पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि माझा इतका छान सत्कार केला त्यासाठी सुद्धा मनापासून धन्यवाद. Thank you.
Second तुमचे घेणार. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. एक महत्वाची गोष्ट, गेली 20 मिनिटं तुम्ही शांतपणे बसलेला आहात. मी सांगितलं आणि तुम्ही ऐकलं, त्याच्यात मला फार मोठी धन्यता वाटली. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. इथं जयंत गायकवाड ते बोलून गेले आणि त्यांनी मला सांगितलं की फादर पॉली यांनी निवडणूक लढवून बघावी. त्यांना मी सांगू इच्छितो, कुठे दिसत नाही मला ते, त्यांना सांगू इच्छितो कोण कोणाचं हे ओळखण्यासाठी निवडणुका लढवायची गरज नाही. गेली 25 वर्ष मी या नगर जिल्ह्यामध्ये काम करत आहे. सर्व धर्मियांसाठी, सर्व जाती धर्मांच्या मुला मुलींसाठी मी ताई या ठिकाणी काम करत नाही. मी कोणताही धर्म, कोणताही जात पात कधीच बघितली नाही. जो आपल्या सोबत आहे, आपल्या समोर आहे, तो आपला. येशू ख्रिस्त सर्वांसाठी आला. येशू ख्रिस्ताने कधीच बघितलं नाही कोण कुणाचा. मी सुद्धा कधीच बघत नाही कोण कुणाचा. गेली 25 वर्ष असंख्य माझ्या पाठीशी उभे आहेत, ते माझे आहेत. कोणी कोणाचं असू दे, ते सर्व आपलेच आहेत. निवडणुका लढवायची गरज नाही. मी राजकीय पुढारी नाहीये, मी एक धार्मिक पुढारी आहे. आणि माझं समाजकारण करणं, समाजासाठी जीवन वाहून घेणं, आम्ही तीनही धर्मगुरू आणि तीनही धर्मभगिनी आणि माझी पालखी सल्लागार समिती ही सातत्याने कार्य करत असते. प्रभू येशूचा आशीर्वाद या सर्व मान्यवरावर असावा, सर्व राजकीय पक्षावर असावा, त्यांच्याकडून चांगलं कार्य घडून यावं. माझ्याकडून, तुम्हाकडून, सर्वांकडून सर्वांसाठी चांगलं कार्य घडून यावं, हीच सदिच्छा आणि हीच प्रार्थना.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.